नायलॉन मांजा म्हणजे थेट जीवघेणा गुन्हा. पतंग उडवली तर 25,000चा दंड, विक्री केली तर 2.5 लाखांचा फटका. हायकोर्टाचा कडक आदेश लागू. नायलॉन मांजा आता केवळ निष्काळजीपणा नाही, तर तो थेट कायद्याने गुन्हा ठरविण्यात आला आहे. माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार नायलॉन मांजाचा वापर आणि विक्रीवर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. नियम मोडणाऱ्यांवर मोठा दंड आणि माहिती नव्हती हा बहाणा आता चालणार नाही. नायलॉन मांजा आता खेळाचा भाग नाही, तो बनला आहे मृत्यूचा सापळा. याच पार्श्वभूमीवर माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने सक्त आदेश जारी केले आहेत. जर कुणी नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळला तर त्याच्यावर थेट 25,000 रुपयांचा दंड ठोठावला जाईल. पतंग उडविणारा जर अल्पवयीन असेल तर हा दंड त्याच्या पालकांकडून वसूल केला जाईल. इतकंच नाही तर जर कुणी दुकानदार किंवा व्यक्ती नायलॉन मांजाची साठवणूक किंवा विक्री करताना आढळले तर त्याच्यावर 2.5 लाख रुपयांचा भरघोस दंड आकारला जाईल. दंडाची रक्कम तात्काळ भरली नाही तर ती भूराजस्वाप्रमाणे सक्तीने वसूल केला जाईल. वसुली झालेली सर्व रक्कम हायकोर्टाच्या नावाने उघडलेल्या पब्लिक वेलफेअर अकाउंटमध्ये जमा केली जाईल आणि ती नायलॉन मांजामुळे जखमी झालेल्या पीडितांच्या उपचार आणि आर्थिक मदतीसाठी वापरली जाईल. प्रशासनाचा स्पष्ट इशारा आहे की ही सूचना प्रसिद्ध झाल्यानंतर माहीत नव्हतं हे कारण स्वीकारलं जाणार नाही. पतंग उडवणं आनंदाचं असू शकतं, पण नायलॉन मांजा कुणाचं आयुष्य हिरावू शकतो. कायद्याचं पालन करा, सुरक्षित मांजा वापरा, नाही तर दंड आणि कारवाई अटळ आहे.